चांदूर बाजार तालुक्यातील बांधकाम कामगारांना कामगार मंडळाकडून वाटप करण्यासाठी देण्यात येणाऱ्या साहित्याचे वितरण करण्यासाठी बुधवारी भक्तिधाम परिसरातील नव्याने बांधलेल्या सभागृहात व्यवस्था करण्यात आली होती. यासाठी अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यातील 4 ते 5 हजार कामगार पहाटे 4 वाजतापासून रांगेत लागले होते. या कार्यक्रमादरम्यान प्रहार कार्यकर्त्यांनी आमदार बच्चू कडू यांचे फोटो असलेले बॅनर लावले होते. हा कार्यक्रम प्रहारने आयोजित केल्याने प्रहारचे कार्यकर्ते लाभार्थ्यांच्या मदतीकरिता उपस्थित असल्याचे प्रहारचे म्हणणे आहे. यावर स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेऊन कामगार मंडळांकडून राबविणाऱ्या या उपक्रमाचे श्रेय स्थानिक आमदार बच्चू कडू घेत असल्याचा आरोप भाजपाचे गोपाल तिरमारे यांनी केला. अशातच भक्तिधाम परिसरातील प्रवेशद्वारावरील प्रहारचे बॅनर फाडून भाजप कार्यकर्त्यांनी श्रेय लाटणाऱ्या लोकप्रतिनिधीचा भाजपचे गोपाल तिरमारे सह कार्यकर्त्यांनी निषेध केला. या प्रकाराने प्रहार कार्यकर्ते संतप्त झाले आणि भाजप व प्रहार कार्यकर्ते आपसात भिडले. या प्रकाराने परिसरात तणाव निर्माण झाला. याची माहिती पोलिसांना होताच पोलीस कुमक घटनास्थळी पोहोचली. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पांगविले. या प्रकाराने बांधकाम कामगार मंडळाकडून कामगारांसाठी चांदूर बाजारमध्ये भक्तिधाम परिसरात गृहोपयोगी भांड्यांचा संचचे वाटप स्थगित केल्यामुळे हजारो कामगार रिक्त हाताने परतले. आमदार बच्चू कडूचे फलक लावून जिल्ह्यातील लाभार्थ्यांना बोलावून श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप भाजपा अधिकारी गोपाल तिरमारे यांच्यासह कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. बुधवारच्या भांडी वाटपासाठी मंगळवारी रात्रीपासून कामगार लाभार्थी ताटकळत बसून ठेवले होते. त्याच पार्श्वभूमीवर भाजपाचे गोपाल तिरमारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी येथे येऊन लाभार्थ्यांना गृहोपयोगी भांडे वस्तू त्वरित वितरित करण्याची मागणी केली. याला प्रहार पदाधिकारी यांनी बच्चू कडू यांच्या हस्ते वितरित करणार असल्याचा आरोप तिरमारे यांनी केला. यातच प्रहार आणि भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यात बाचाबाची होऊन तणाव निर्माण झाला होता. चांदूर बाजार पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी भाजपा पदाधिकारी यांच्यावर लाठीचार्ज व मारहाण केली व प्रहार पदाधिकारी यांना अभय देऊन भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांना ताब्यात घेतले, असा आरोप गोपाल तिरमारे यांनी केला. पोलिसांनी तिरमारे यांच्यासह कुणाल मेश्राम या भाजपा पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन सोडून देण्यात आले. कामगार कल्याण मंडळातर्फे कामगारांना जिल्हास्तरावर वाटप करण्याची योजना होती, ती तालुका स्तरावर करण्यासाठी आमदार बच्चू कडू यांनी पाठपुरावा केला. चांदूर बाजारला आयोजन करण्याचे पत्र प्रहारला प्राप्त झाल्याने तालुका प्रहारकडून भक्तिधाममध्ये याची व्यवस्था करून येणाऱ्या लाभार्थ्यांची भोजन व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. लाभार्थ्यांची नोंदणी व साहित्य वाटपाची सोय प्रहारने केल्याने आमदार बच्चू कडू यांचे फोटो लावण्यात गैर नाही. भाजपा कार्यकर्त्यांनी यात अडथळा आणल्याने नाईलाजाने साहित्य वाटप रोखावे लागले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.